की लोकांपासून जितका दूर मी पळत गेलो तितकाच खोल स्वतःला कळत गेलो. की लोकांपासून जितका दूर पळत गेलो तितकाच स्वतःला कळत गेलो. अस्वस्थ मनाच्या या सुटकेसाठी, अस्वस्थ मनाच्या या सुटकेसाठी मी पुन्हा कवितांकडे वळत गेलो, मी पुन्हा कवितांकडे वळत गेलो. तर आज लोक बऱ्याच लोकांनी कविता म्हणजे काय ह्याचा उलगडण्याचा प्रयत्न केला. सो मलाही हा प्रश्न बऱ्याच वेळा पडला. सो तेव्हा उत्तर असं मिळालं की कविता म्हणजे स्वतःशी केलेले एकाकी भाष्य आहे. नीट ऐका, की कविता म्हणजे स्वतःशी केलेले एकाकी भाष्य आहे, तरीही स्वतःचा उलगडा होत नाही, तरीही स्वतःचा उलगडा होत नाही. हे केवढे मोठे नैराश्य आहे, केवढे मोठे नैराश्य आहे. कवितेकडे येतो की ही जिंदगी आपली भनंग आहे, ही जिंदगी आपली भनंग आहे, तरी इच्छा आपल्या अनंत आहेत. की ही जिंदगी आपली भनंग आहे, तरी इच्छा आपल्या अनंत आहेत. की का लिहितोय मी कविता तिच्यासाठी, की का लिहितोय मी कविता तिच्यासाठी, जिला मी नाही पसंत आहे. की का लिहितोय मी कविता तिच्यासाठी, जिला मी नाही पसंत आहे. दुःख हे आपले चिरकाळ टिकते, दुःख हे आपले चिरकाळ टिकते, निव्वळ सुख इथे नाशवंत आहे. आणि धावले ते टाळूवरचं लोणी चोरण्यासाठी, धावले ते टाळूवरचं लोणी चोरण्यासाठी, माणुसकीसाठी इथे कुणाला उसंत आहे. आणि शेवटचं कडवं घेतो की नीट ऐका, की कशी जिंकतील ते स्वराज्याची लढाई, कशी जिंकतील ते स्वराज्याची लढाई, विरोधात इथे उभे आपलेच पंत आहे, विरोधात उभे इथे आपलेच पंत आहे. धन्यवाद.